राज्याच्या राजकारणाचं सगळ्यात मोठं लक्ष लागलेली महत्वाची बातमी, अखेर उद्धव ठाकरे यांचा मोठा विजय. शेवटच्या क्षणी उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह, शिंदे गटाला सुप्रीम कोर्टाचा मोठा झटका. मित्रांनो, बातमीत नेमकं काय दडलंय काय आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा नेमका विजय कसा, या सगळ्या घडामोडींचा घेतलेला राज्याच्या राजकारणातील सगळ्यात मोठा आढावा. या बातमीच्या पाठीमागे महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण दडलेलं, तर शिंदेच्या शिवसेनेला सगळ्यात मोठा पहिला हादरा. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या दिशेनं आमदारांचं पलायन सुरू होणार का आणि सत्तेमध्ये ठाकरे सामील होणार का? मित्रांनो, सविस्तर पहिली अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्राचं लक्ष वेधणारी आणि मराठी माणसांना आपल्याकडे लक्ष घेणारी ही सगळ्यात मोठी बातमी. राज्याच्या राजकारणातील सुप्रीम कोर्टातून आलेली या बातमीने मात्र महाराष्ट्राचं सर्वसामान्य जनतेचं आणि सामान्य शिवसैनिकांचं देखील लक्ष प्रचंड प्रमाणात वेधलं गेलंय. ही बातमी नेमकी काय आहे जाणून घेऊया. सुप्रीम कोर्टातून ठाकरेंच्या शिवसेनेसाठी दिलासादायक आणि तेवढीच आनंदाची बातमी, तर शिंदे गटाला हादरवणारी सगळ्यात मोठी बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या दोन वर्षांपासून सुरू असलेल्या शिवसेनेच्या सत्ता संघर्षावरती आता निर्णायक वळण येण्याचे चिन्ह स्पष्ट दिसू लागले आहेत. शिवसेना कोणाची, धनुष्यबाण हे पक्षचिन्ह कोणाचं आणि खरी शिवसेना कोणती, या प्रश्नांवरती सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू असलेल्या सुनावणीच्या दरम्यान एकनाथ शिंदे गटाला मोठा धक्का बसल्याचे संकेत मिळत आहेत. शेवटच्या क्षणी का होईना पण उद्धव ठाकरे यांच्या हाती शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह येण्याचे स्पष्ट संकेत मिळू लागले. ते कसे जाणून घेऊया. शिवसेनेतील फूट आणि न्यायालयीन लढाई. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे शिवसेनेत ऐतिहासिक फूट पडल्याचं आपणा सर्वांना माहित आहे. बहुसंख्य आमदारांच्या पाठिंब्यावरती शिंदे यांनी भाजपच्या मदतीने सत्ता स्थापन केली आणि स्वतः मुख्यमंत्री पदावरती बसून उद्धव ठाकरेंना मात्र त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून खाली खेचलं. त्यानंतर खरी शिवसेना कुणाची हा प्रश्न निवडणूक आयोगासमोर गेला. आयोगाने शिंदे गटाच्या बाजूने निर्णय देत शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह देखील शिंदे गटाला दिलं, हेच आपल्या सर्वांना माहित आहे. या निर्णयाला उद्धव ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयामध्ये थेट आव्हान दिलं होतं. यामध्ये गेली तीन वर्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्धव ठाकरे आपणाला न्याय मिळेल, शिवसैनिकांना न्याय मिळेल, सर्वसामान्य माणसांना न्याय मिळेल या दृष्टीनं उद्धव ठाकरे सध्या खूप मोठी ख्याती घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये जात होते. सुप्रीम कोर्टातील निरीक्षणांनी वाढवली आता मात्र शिंदेची चिंता. सर्वोच्च न्यायालयामध्ये झालेल्या सुनावणी दरम्यान न्यायमूर्तींनी केलेली निरीक्षणे शिंदे गटासाठी धक्कादायक ठरू लागले आहेत.
पक्षांतर्गत लोकशाही, संघटनात्मक रचना आणि पक्षघटना यावर न्यायालयाने कठोर प्रश्न उपस्थित केले आहेत. विशेषतः बहुमत हे विधिमंडळामध्ये महत्वाचे असते, पण पक्ष संघटना आणि पक्षचिन्हाचा निर्णय घेताना मूळ पक्षरचना डावलता येईल का, असा थेट सवाल न्यायालयाने उपस्थित केल्यामुळे शिंदे गटाचे धाबे मात्र प्रचंड दणाणले आहेत. या निरीक्षणामुळे निवडणूक आयोगाचा निर्णय अंतिम आहे, हा शिंदे गटाचा दावा कमकुवत होत असल्याचे राजकीय विश्लेषकांचं स्पष्टपणे मत समोर आलंय. आता उद्धव ठाकरेंचा कायदेशीर डाव मात्र आता निर्णायक अवस्थेमध्ये ठाकरेंना प्रचंड मदतीसाठी पुढे आलाय. यामुळे ठाकरेंची सुप्रीम कोर्टातील ही शेवटची लढाई ठाकरेंच्या बाजूने फिरताना दिसते. उद्धव ठाकरे यांच्या गटाने सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडलेली भूमिका स्पष्टपणे आहे. शिवसेना हा केवळ आमदारांचा समूह नसून तो लाखो शिवसैनिकांचा पक्ष आहे. पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांना बाळासाहेब ठाकरे यांनी नियुक्त केले होते, ही बाबही त्यांनी ठासून मांडली आहे. पक्षघटना, राष्ट्रीय कार्यकारिणी आणि संघटनात्मक निर्णय यांचा आधार घेत ठाकरे गटाने आपली बाजू मजबूत केली आहे. कायदा तज्ज्ञांच्या मते जर सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचा निर्णय प्रक्रियात्मक त्रुटीमुळे रद्द केला तर शिवसेना आणि धनुष्यबाण पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या हातात जाण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतोय. शिंदे गटासाठी राजकीय धोक्याची घंटा अशी आहे की सुप्रीम कोर्टाचा निकाल शिंदे गटाच्या विरोधात गेल्यास त्यांचं राजकीय परिणाम दूरगामी असतील. सध्या सत्तेत असलेल्या शिंदे गटाची वैधताच प्रश्नांकित होऊ शकते. चाळीसच्या चाळीस आमदार शिंदेची साथ सोडू शकतात. शिवसेनेचं नाव आणि चिन्ह गमावल्यास शिंदे गटाला नव्या पक्षनावानं आणि नव्या चिन्हाच्या चिन्हाने निवडणुका लढवाव्या लागण्याची वेळ येऊ शकते. याचा थेट परिणाम आमदार, खासदार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांतील पदाधिकाऱ्यांवरती होणार आहे. अनेक नेते पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याच्या चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू आहेत. शिवसैनिकांमध्ये उत्साह तर शिंदे गटामध्ये अस्वस्थता अशा प्रकारचं वातावरण सुरू झालंय. सुप्रीम कोर्टातील घडामोडीनंतर ठाकरे गटातील शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य संचारलंय. शिवसेना परत येणार असा विश्वास तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतोय. दुसरीकडे शिंदे गटात मात्र अस्वस्थता वाढल्याचं चित्र आहे. अनेक नेते उघडपणे बोलत नसले तरी अंतर्गत बैठकीमध्ये भविष्यासंदर्भात चिंता व्यक्त केली जात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळू लागली आहे. मुंबई महापालिका आणि निवडणुकांचा परिणाम यावरती होत आहे. शिवसेना धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या हातात आता येत असल्याकारणाने महापालिकेचं राज्यातील सूत्र संपूर्णपणे बदलतील. उद्धव ठाकरे सत्तेच्या ठिकाणी देखील जाऊ जाऊ शकतील. शिंदेना मात्र आपली सत्ता, आपली खुर्ची सोडावी लागेल. मुंबई ही शिवसेनेची पारंपरिक ताकद असून चिन्ह मिळाल्यास ठाकरे गटाला मुंबईमध्ये महापौरपद देखील मिळू शकतंय. शेवटच्या क्षणी बदलणारी राजकीय गणित. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शेवटच्या क्षणी समीकरण बदलण्याची परंपरा आहे. यापूर्वी अनेक अनेकदा अनपेक्षित निकालांनी राजकीय पालट चित्र पालटले होते. सध्या ती परिस्थिती पाहता सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय हा केवळ एका पक्षापुरता मर्यादित न राहता संपूर्ण राज्याच्या राजकारणाची दिशा ठरवणारा असणार आहे. यामुळे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणावरती याचे दूरगामी परिणाम होतील. शिंदे गटाला देखील आपण पक्ष फोडल्याचं देखील खूप मोठं दुःख आगामी काळात होऊ शकतंय. यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आता एकत्र येणार नाही, परंतु ठाकरेंच्या हाती मात्र शिवसेना आणि पक्षचिन्ह नक्की येईल. हीच महाराष्ट्रासाठी सुखावणारी आणि शिवसैनिकांसाठी आनंदित करणारी बातमी ठरेल. शिवसेनेचा संघर्ष हा केवळ सत्ता किंवा चिन्हापुरता नसून तो बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशाशी जोडलेला भावनिक आणि राजकीय लढा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निरीक्षणामुळे उद्धव ठाकरे यांच्या आशा पल्लवित झाल्या असून शिंदे गटासाठी हा काळ कसोटीचा ठरत आहे. शेवटच्या क्षणी का होईना पण शिवसेना आणि धनुष्यबाण उद्धव ठाकरे यांच्या हाती जातंय का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता लागलंय. त्यामुळे मित्रांनो, आगामी काळामध्ये तुम्हाला काय वाटतंय? शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना शिंदेच्या हातातून हिसकावून घेऊन शिंदेना नवीन पक्षचिन्ह देण्यास सुप्रीम कोर्ट मंजुरी देईल का? आणि शिवसेना ज्यांची होती त्यांच्या हाती देण्यास सुप्रीम कोर्टाला कोणत्या प्रकारचा अडथळा निर्माण होईल का? याबाबत आपलं मत काय आहे? महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राचे लोक राजकारणाविषयी अतिशय सतर्क असतात, त्यामुळे आपण देखील यावरती आपल्या प्रतिक्रिया देणं खूप गरजेचं आहे. जर नसेल तर आपला महाराष्ट्रामध्ये संविधान लोकशाही राहील का, हा देखील मोठा विचार आहे. तो सर्वसामान्य लोकांनी आपण कमेंट द्या आणि महाराष्ट्राच्या कमेंटद्वारे सुप्रीम कोर्टापर्यंत विषय पोहोचू द्या की नेमकी शिवसेना कुणाची, शिंदेची की ठाकरेंची. या सगळ्या घडामोडींसह मित्रांनो या ठिकाणी थांबतोय. बघूया, भेटूया पुढच्या नवीन एका एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपण सर्वांना जय महाराष्ट्र.